नमस्कार, माझं नाव दिलराज इंगळे. मी INDIAN CROP CULTURE या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आपण आलोय आता सचिन भाऊ यांच्या प्लॉटवरती, तर आपण त्यांना विचारू की तुमच्या कपाशीला कसा रिझल्ट आलाय प्रोडक्टचा. सचिन भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव सचिन दत्तात्रय पाटील, चिंचोल मेहून येथे माझं शॉप पण आहे आणि मी स्वतः म्हणजे शेतकरी पण आहे आणि दुकानदार पण आहे. पण कुठे कुठल्या कंपनीचं प्रमोशन म्हणून नाही, पण एक तुम्हाला सांगतो की बा खरंच चांगला रिझल्ट आहे म्हणून आपण आज या प्लॉटवर आलो आपल्या.
तुम्ही काय काय वापरलं ते पण सांगा यांना.
15 दिवसापूर्वी मी या कापसाला तुमचं स्टार प्लस आणि ORG 60 ज्याच्यामुळे पांढरी माशी, तुडतुडा, मावा, थोडीशी मायनर बोंडाळी हे सगळे जे कंट्रोल होते ते कंट्रोल तर आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला आता लाईव्ह दिसायला म्हणजे दाखवायला मी आणलंच आहे.
60,
पण शेतकऱ्यांसाठी एक चांगली संधी आहे आपल्या एरियामध्ये की आपल्या जवळची कंपनी असून त्या कंपनीच्या प्रोडक्टचे रिझल्ट चांगले असून उत्पादनामध्ये आपली फार मोठी वाढ होऊ शकते याच्यामुळे.
बरोबर बरोबर बरोबर
या हिशोबाने आपण आज प्लॉटवर आलो आणि त्याच्यात तुमचं स्टार प्लस जे आहे याच्यामुळे माझं बोंड गणण्याची क्षमता म्हणजे हे कमी होऊन आता तुम्ही बोंड पाहू शकता कापसावर.
बरोबर.
15 दिवसाच्या नंतर आज मी परत आणखी एक स्प्रे त्याचा घेतलेला आहे. आज आपण जो स्प्रे घेतलेला आहे याच्यामध्ये फक्त मी आमच्या अक्षर इंटरनॅशनलचं जे खत आहे ते खत मिक्स केलेलं आहे.
बरोबर
बाकी सेम प्रोडक्ट आपण कापसावर वापरले.
बरोबर
मला रिझल्ट एकदम एक्सलंट मिळाले. त्या हिशोबाने मी तुम्हाला हे आज सांगतो म्हणून आपण व्हिडिओ बनवतोय.
बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.